नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या बदलापूर शहर युवा अध्यक्षपदी दिनेश भालेराव यांच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौधरी यांच्या हस्ते निवड करण्यात आली. या कार्यक्रमात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौधरी, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव, नारायण पांडे, युवा अध्यक्ष ठाणे जिल्हा उत्तर भारतीय व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी 2022पासून सभासद जोडणी अभियान सुरू केलं होतं. त्या अभियानास महाराष्ट्रातून भरघोस प्रचंड प्रमाणे प्रतिसाद मिळून बहुसंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये सामील झाले. त्याचबरोबर युवा नेते बिपिन भाऊ यांनी युवा जोडो अभियान आपल्या ठाणे जिल्ह्यातून नालासोपारा येथून सुरू केलं. पूर्ण महाराष्ट्राभर युवक मोठ्या संख्येने पक्षात सामील होत आहेत. त्याच अनुषंगाने आज बदलापूर युवा शहर अध्यक्षपदी दिनेश भालेराव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनेश भाऊंचा मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांचा तरुण वर्गामध्ये चांगला दांडगा जनसंपर्क आहे. त्याचा फायदा निश्चितच पक्षवाढीसाठी व पक्षाचा प्रचार प्रसार होण्यासाठी नक्कीच होईल. मी दिनेश भाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी व भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय भीम.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष के थाना जिला अध्यक्ष यहाँ उपस्थित हैं और मैं Thalak varta से नारायण कुमार पांडे यहाँ आया हुआ हूँ। सर, आप ये बताइए, जो अभी अभी थोड़े दिन पहले कानून लागू हुआ है, 7 लाख जुर्माना और 10 साल का जेल ड्राइवरों के लिए, तो ये सही है या गलत है? इसके लिए आप क्या बोलना चाहेंगे?
खरं तर हा जो कायदा आहे हा सामान्यांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी अतिशय आत्मघातकी कायदा तयार केलेला आहे. खरोखर चूक नसताना एखाद्याकडनं जर ॲक्सिडेंट घडला तर त्या निरपराधाला त्याच्या रोजीरोटीसाठी ड्रायव्हर हा काम 24 तास काम करत असतो. आपले कुटुंब, आपले मुलाबाळांना सोडून महिन्यान महिने तो कुटुंबाच्या बाहेर राहत असतो. अशा परिस्थितीत त्याच्याकडनं न कधी चुकी नसताना सुद्धा जर ॲक्सिडेंट झाला आणि त्याला जर 7 लाख रुपये दंड आणि 10 लाख वर्षे सजा दिली तर त्याच्या कुटुंबात, त्याच्या पश्चात कुटुंबाने काय करायचं, ही बाब अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. शासनाने याबाबत विचार करून सदर कायद्यातील त्रुटी दुरुस्त करून नव्याने जो कायदा करावा का जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल आणि असा कायदा पारित करावा, ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे.
धन्यवाद.